ए वा, तू उशिरा का आलास?
हा बोल. अरे मी लवकर आला.
लवकर आलास?
नाही मग उशीर आला काय?
हो, का आलास?
आला म्हणजे काय सांगू
हा, काय सांगू,
तुला, मी सुट्टीवर यायला निघाला तेवढ्यात आपल्या बर्जेवाडीत येत असताना त्या पर्याला मोठी आग लागलेली.
निघाला येता असताना पर्यावरला आग लागली, पाण्याला आग लागली.
हो, पर्यातल्या पाण्याला आग लागली होती.
मग काय केलास?
मग काय करू, अनिल भाऊला पहिला फोन केला, तर तुमच्याकडे काय रॉकेल बिकेल आहे का?
फोन केला, बरोबर आहे.
नाही बाबा, संपलाय सगळा, आता एंडिंग आली.
हा, खेडला फोन केला, रॉकेलच्या गाड्या, डिझेलच्या गाड्या, पेट्रोलच्या गाड्या, सी एन जीची गाडी सगळं मागवलास.
मग तिथं खेळला फोन केला, रॉकेलच्या गाड्या, डिझेलच्या गाड्या, पेट्रोलच्या गाड्या, सी एन जीची गाडी सगळा मागवला आणि त्या पर्यात पहिला वाचला.
पहिला परत वाटलास आणि मग काय झाला?
हो, मग पहिला भडका झाला.
पहिला भरायचा भडका झाला,
हो, आणि मग सगळा विजला
राखेल नाही सगळा.
विजला.
तेव्हा तू इथं आलास.
हो, काय करू?
मग आता काय कर, महाराज येतील तर पारा हुशार ठेवू.
हो चालेल, पाडा हुशार ठेवू.
हो,
अरे तू का आलास मग लवकर?
मी कुठे लवकर आलाय? मी उशीर आला.
नाही, लवकर आला होता माझ्या अगोदर.
अरे काय सांगू माहिती आहे, मी ड्युटीवर निघाला, ड्युटीवर निघाल्या निघाल्या काय झाला माहिती आहे?
हा हो, हा बोल, हा बोल. हाय,
<laughs>
अरे हा नाही विचारला होता.
हा हा, सिंहासन आणा विसरला.
हा कालीच घे आपली.
ती चाबूक बघ.
हा हा
आयला मजबूत आहे. हा
हा, मजबूत आहे. बरं, मी काय म्हणतो, आजपासून तू माझा राजा.
हा काय? आणि मी तुझा आजा.
तसा नाही, मी तुझा राजा, तू माझा हवालदार.
मग हा चालेल. हो
हा हा, आता मी काय करतो, पाठीमागे रेसल घेतो.
चालेल.
या हवालदार.
बोल बेलदार.
अरे अरे बेलदार नाही येड्या, जी महाराज.
हो जी महाराज.
हा
काय काय माहिती आपल्याला काय म्हणतात तो. आता कोण बघू दे परत.
या हवालदार, आपला पारा कसं काय?
जी महाराज, आपला बारा व्यवस्थित आहे.
हा, मग आपल्या कर्मीसाठी एखादा गाणं म्हटला पाहिजे.
हा कशाला एखादं म्हण.
एखादा म्हण.
पाठीकडे म्हणाय कोण आहे?
हो, काय माहिती <laughs> म्हण.
कोण आहे? कोण नाही गाणं म्हणाय?
कोण नाही.
झोपलं.
हा, मग झोपून.
तू झोप तोपर्यंत.
पप्पा सुजला.
हा, मग काय करायचं आता?
आता आपण रेसल घ्यायची ना.
रेसल घ्यायची
लागते चाबूक.
महाराज आला तर मी शूट करीन तुला. जा तिथं झोप.
कुठलं? ती चाबूक लागते.
शूट केला की उठ.
आता बी येतील दुसरे.
आहे.
काय माझा लावतो सारखा बघ.
हा, नाही मोडला
मोडला काय? झोपलास काय?
नाही बा, जागा आहे.
हा मग शूट करीन ना.
हो, हा बघ.
हा आहे, चालेल. झोप. या कोण रे?
कोण आहे रेड?
महाराज मी एक नंबर, दोन नंबर हवालदार मागच्या ड्युटीवर आहे.
दोन नंबर हवालदार. ठीक आहे.
कोण शिक आहे?
हवालदार
हा
दोन नंबर हवालदार.
मागच्या ड्युटीवर आहे.
हवालदार तोंड सांभाळून बोल, चामडी सोडवली जाईल.
नाही चामडी आता सोडवली, आता पाठीमागे जा, गुदगुदू नको.
काय करणार?
काय करणार?
दीड लाखीचा नोकर आमच्या शासनापासून स्वस्त झोप घेत आहे, परंतु त्याची एक परीक्षा पाहावी. महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार असो.
शिर असं बेटा.
काय म्हणे चंडाल असेल आज असो. महाराज मी एक गरीब अतिथी आहे.
मला काय करायचं?
बरोबर आहे.
बापरे.
हवालदार
हा
महाराज मी एक गरीब अतिथी आहे, मला न्याय पाहिजे.
हा अरे कोणता न्याय?
काय म्हणे चंडाल कोणता न्याय पाहिजे? आणि महाराज एकाने माझी जर तिजोरी लुटली मी काय करावं?
अरे ती दुसऱ्याची आणायची.
काय म्हणे चंडाल दुसऱ्याची आणि माझ्या दुसऱ्याने काय करावं?
अरे त्या तिसऱ्याची आणायची.
काय म्हणे चंडाल तिसऱ्याची आणि माझ्या तिसऱ्याने काय करावं?
तुमची आमची पालवायची.
हवालदार असा या पुढे.
हो आलो पुढं.
हवालदार हे तुझ्या भाषणाचं शासन आहे का?
नाही बा असं नव्हतं. महाराज काय झालं माहिती आहे?
बोला.
आपला काल दरबार संपला. काय भावना आली.
हा बरोबर आहे.
आपला दरबार काल संध्याकाळी संपल्यानंतर सिंहासनाचा एक पाय मोडला होता.
हा हा ठीक आहे.
तो पाय मोडला होता तो मी रिपेअरिंग करून आणला आणि परत चांगला आहे का काय तो बसायसाठी रेसल घ्यायसाठी बसलो होतो.
हा हा हवालदार
त्याची सोडवा तुम्ही बटा.
हवालदार आमची थटा चालवली
हा नाही नाही थटा नाही थटा नाही.
नाही बा, छे, अजिबात नाही.
हवालदार
हो
तुम्ही आपल्या पारा व्यवस्थित ठेवा.
हो हो, त्याची काय चिंता करू नका, तुम्ही बसून घ्या.
महाराज काय म्हटलं, पारा व्यवस्थित ठेवा.
काय? हो हो
आम्ही अशी आसन करतो. तो महाराजांच्या करमणुकीसाठी काय गाणं म्हणतो बोल.
हो, गाणं म्हणा. तू एक नंबर आहेस ना, माझा तूच बोल.
हो. आज पहिली पहिली रात धडकी भरली रे उरा, नको लावू रे सजना अंगाला माझ्या हात, नको लावू रे सजना अंगाला माझ्या हात. आज पहिली पहिली रात धडकी भरली रे उरात, नको लावू रे सजना अंगाला माझ्या हात, नको लावू रे सजना अंगाला माझ्या हात. हिरव्या साडीच्या पदरात मुखडा लपला अंधारात, कुठे शोधू ग तुला भरल्या अंधारात, कुठे शोधू ग सजना तुला भरल्या अंधारात.
हवालदार
पहिली पहिली रात.
आपला पारा व्यवस्थित ठेवायला सांगितलं.
हो हो
हा मग काय चालू आहे?
धडकी भरली उरा.
हवालदार तुम्हाला माहिती आहे
हा
काय?
आमचं राज्य लयाला गेलेलं.
तुमचं राज्य ढायलाच गेलं होतं.
अरे नाही नाही,
हवालदार
हा
हो
काय म्हणत आहेस?
आपलं राज्य ढायलाच गेलं.
हो महाराज, तो वेडा आहे, वेडा आहे.
हवालदार हवालदार, तोंड सांभाळून बोलता, चामडी सोडवली जाईल.
अरे आपलं राज्य लयाला गेलो. काय म्हणता? अरे ठेवा, अरे ठेवाल कुठं?
ए तिकडे जा, जा बाजूला तिकडे चल.
हवालदार,
हा
हो, काय नाही, अजिबात काय.
काय चालवला? आपलं राज्य लयाला गेलेलं आहे.
बरोबर आहे.
हे रामभाऊ काकांनी मिळून दे, त्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे.
हो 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 हो.
त्यासाठी सेनापती.
हे पाहून
आलय पाहून आलय पाहून दारूय खाऊन.
आले हे पाहून, आले हे पाहून, दारू हे खाऊन.
ऐकावो गोतानू ऐकावो गोतानू रुखीच्या खोतानू.
ऐकावो गोतानो, ऐकावो गोतानो, रोकीच्या खोतानो.
मुलीचं नाव उताने मुलीचं नाव उताने तिला खल्ली न भूताने.
मुलीचं नाव उताने, मुलीचं नाव उताने, अरे तिला खाल्लेन भोतानी.
हवालदार काय म्हणत आहे?
हो नाही,
अरे उतानी नाही, मुलीचं नाव तानी तानी.
अरे मला वाटलं उतानी.
अरे
होय काय? तू मोठा शेणा. कुठे गेली उतानी?
बाबांनी बोलवले का हो मला,
का हो मला बाबानी बोलवले,
हा,
बाबांनी
बोलावले काहो मला, बाबांनी बोलावले, आ बाबांनी बोलावले काहो मला, बाबांनी बोलावले,
बाबांनी बोलवले का हो मला, बाबांनी बोलवले, बाबांनी बोलवले का हो मला, बाबांनी
आ बाबांनी बोलावले काहो मला, बाबांनी बोलावले, आ बाबांनी बोलावले काहो मला, बाबांनी बोलावले,
हसली कुणा संग बोलली, कुणा संग हसली, कुणा संग बोलली, बाबांनी बोलावले बाबांनी बोलावले, बाबांनी बोलावले, बाबांनी
बोलावले काहो मला, बाबांनी बोलावले, बाबांनी बोलावले.
बाबा, मला बोलवण्याचं कारण?
हा, तुला बोलवण्याचं कारण एवढंच की आपलं राज्य लयाला गेलेलं रामभाऊ पाटलांनी मिळवून दिलं आहे, त्यांचं स्वागत सत्कार करायचं आहे. तर आपलं काय मत?
बाबा, जी तुमची इच्छा ती माझी इच्छा.
ठीक आहे सुशीला, तू जा. हवालदार जा, आताच्या आता तिचा भाऊ
हा हो नव्हता वशिला.
हा ए बा
त्यांना दरबारात हजर करा.
हो बा, काय हो काय सांगू?
जा, तिचा भाऊ दरबार हजर कर. तू बोलवलेले म्हणून महाराजांनी सांग.
सुशिलेचा भाऊ.
हा काय येईल का नाही?
हो महाराज,
हो
येत आहे हो, जरा करतो
येत आहे. करताय काय करताय?
काहीतरी बोला.
ए असे सांग
अहो असे सांगणे सासूला खोलीत लावणे आणि तुम्हाला काय निकाला लावणे काय तो
खोलीत लावले, निकाला लावले. अरे जास्त फाजीलपणा केले,
हा तर कांडा लावीन.
अबा याला लाव कांडा, याला कांडा लाव,
कामगिरी सोडवली आहे.
या तुमच्या डोक्यात बुवा किती
हवालदार,
कांडा लाव तर एकदम जाती.
तुमच्या सांडला तुमच्या सांडला इथं उचलून द्या.
तू वा. ए
महाराज, हा तुमचा टोपा.
अरे हवालदार,
हा,
राजाने तुम्हाला काय कामगिरी सांगितली होती?
दौंडी पेटवाय सांगितली नाही,
काय म्हणाला?
दौंडी पेटवाय सांगितली नाही.
असा पुढे,
असं पुढे जा, तुला खुजली आहे ना?
असा पुढे,
जा तिकडं.
असा पुढे.
नाही, तसं काय बोललो नाही मी.
आता काय म्हणाला?
जाऊन दे, काय सांगितली नाही काय म्हटलं?
काय म्हणाला?
दौंड्याचा आहे का ना सरळ इकडे सरळ जायचा.
अरे जास्त फाजीलपणा करायची नाही.
नाही, राजवाडा आहे का तुला समजतो का नाही?
हे राजवाडा आहे,
तुला समजत नाही, सांगतोय ना मी.
राजवाडा आहे ना? राजवाडा आहे.
राजवाडा आहे,
ह्या राजवाड्यामध्ये शिस्तबाज राहिले पाहिजे.
हा
बरोबर आहे.
हा शिस्ताचं उल्लंघन करतो.
तुम्ही बेशिस्तबाज राहताय.
काय रे राहतो?
म्हणून दोन तडाखा पडतात तुझ्यावर.
महाराज, मी शिस्तवाला आहे.
शिस्तवाला आहे ना? अरे राजाने सांगितलेली कामगिरी पहिली पार पाडली पाहिजे.
हो, आम्ही आजाचा नोकर.
तुम्ही राजाचे नोकर आहात,
आणि कोणती काम?
आपण आजाचा नोकर आहोत.
राजाचे नोकर आहात. अरे राजाचे नोकर.
अरे राजाचा नोकर आहोत, तुला समजत नाही का रे? मला लागले.
अरे तुला समजत नाही का एवढा वाचतोय तुझा?
त्यांचं ऐकून तरी घे काय बोलतायत ते.
हवालदार, अरे राजाने सांगितलेली कामगिरी.
बोला महाराज. राजाने सांगितलं तुझ्या आजाने काय काम केलं?
टॉयलेटच जायचं आहे.
तुझ्या आजात गेलं ते कुठं सांगतील?
अरे राजाने सांगितलेली कामगिरी
काय ग?
हा कुठली?
म्हणजे तुम्हाला माहित नाही.
आम्हाला काय, आम्ही तुमचं ना.
मग राजाने सांगितलेले तुम्ही काय ऐकले?
आजाने सांगितलं तर आम्ही काय नाही ऐकलं तर त्याने ऐकलं.
राजाने सांगितलेलं काय नाही.
अरे ते म्हणतात राजाने सांगितलेलं काय
हो महाराज, गवंडी पेटवाय सांगितलं.
हा असा हुशार आहेस
अरे तेच तर पहिला बोललो मी.
हो.
तू, हुशार असताना एवढा वेळ तू गेला होतास कुठे?
हा. मी इकडे तिकडे पारा करीत होतो.
तो तिकडे बघा,
कुठे मारा करत होता?
त्या डुकीत फेकले काजूचे बोंडा. तो बोंडा जमिनीत होता आणि हा बिया हा बिया काढीत
तू काय करत होता?
हा चोरीत होता, हा चोरीत होता,
होता. मी काय तो बिया काढीत होता बिया.
पुढे तू काय करत होतास?
चोरीत होता बिया.
मी बोंडा कुठे होता? तुम्ही बोंडा कुठे होता? आम्ही काय भौर मोजीत होतो काय? तू काय घ्यायला तू काय खात होता?
महाराज, महाराजांचे ऐकू नका हो.
आता शेणचक्की नाही.
हो महाराज, हो महाराज, माझं जरा ऐका.
अरे तुम्ही जास्त फाजीलपणा चालवलाय.
ए
हा बोल.
हे नवीन हवालदार भरती केलेली आहे, त्याला काय जरा अजून अनुभव नाही.
हा
याला टोपी नाही आणि नवीन हवालदार भरती केलेली.
मग तुम्ही का मागे राहिले?
मलाही टोपी हिरोची आहे.
ए
हवालदार,
हा
हे बघा, दौंडी पेटवाय सांगितले महाराजांनी.
राजाने सांगितलेली कामगिरी पहिली करायची, बरोबर आहे?
हो बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला काय सांगितलं? रामभाऊ पाटलांचा सत्कार करायचा आहे.
पोराची आई ग दादा रीलवर नाचाया लागली.
अरे तीन पोराची आई रे दादा रीलवर नाचाया लागली.
तीन पोराची आई ग दादा रीलवर नाचाया लागली.
अरे तीन पोराची आई रे दादा रीलवर नाचाया लागली.
रे दादा
काय तुम्ही येड्यासारखी गाणं म्हणता?
काय म्हणताय?
काय येड्यासारखं दादा ही दुनिया बिघडली, पोरांना पोरायला लागली.
बिघडली.
हवालदार, काय हे चालवलं?
हा
काय नाही, आम्ही आम्ही नाही.
हा
त्यांनी
गाडी चालली डोंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली डोंगराची, वाटबाई डोंगराची, गाडी चालली डोंगराची, वाटबाई डोंगराची.
आशीर्वाद. रामभाऊ पाटील, तुम्हाला बोलवण्याचं कारण
कुठलं कारण?
आमचं राज्य लयाला गेलेलं तुम्ही मिळवून दिलं, मग तुमचा स्वागत सत्कार करायचा आहे.
हा होय होय, ठीक आहे.
या बसा. हवालदार, कारण एवढंच की रामभाऊ पाटलांनी गेलेलं राज्य लयाला त्यांनी मिळवून दिलं.
हा
त्यांचं स्वागत करायचं आहे.
ठीक आहे, जसं तुमची इच्छा.
हवालदार.
हा बोला महाराज. हा
द्या द्या त्यांच्याकडे.
ए बुवा
द्या.
ओंकार आणि घाला वाजवा.
हवालदार.
काय लाजली आणि म्हटलं पादरी जमायचं नाही. परत मी महाराजांना बोलवली पाहिजे.
हो हो बरोबर.
मी बोलवून आणतो. आणि सुशीला ताईंना पण बोलवतो.
हो त्यांना बरोबर वशील लाव.
बाबा.
डोंगर कोसळले दुःखाचे, डोंगर कोसळले, आ डोंगर कोसळले दुःखाचे, डोंगर कोसळले, आ
अरे
वाईट केले नाही कुणाचे वाईट केले, डोंगर कोसळले दुःखाचे, डोंगर कोसळले, हा डोंगर कोसळले, दैवताचे फिरले, हा
अरे महाराजांचा महाराजांचा खून झाला.
राजवाड्यात काय घडलं आहे आणि तो महाराजांचा खून झाला तेव्हा तुम्ही कुठे होते?
आम्ही जिथंच होतो.
हवालदार, अरे महाराजांचा खून झाला आणि तो कोणी केला आणि कशासाठी केला?
हो. हा आणि काय केला आम्हाला काय माहिती नाही.
हवालदार,
प्रसादीसाठी
अरे अरे महाराजांचा खून झाला
ए.
हा,
तेव्हा तुम्ही ड्युटीवर होतात की नाही?
हो हो, आम्ही
ड्युटीवर मग
मग महाराजांचा खून झाला कसा?
जरा नाही, आम्ही जरा पाया पडा गेला होता पुण्याच्या इथं भागण्यावर झाला होता हो.
मग तुम्ही अरे मग तुम्ही ड्युटी कसली करताय?
त्याच्यामुळे आम्हाला काय माहिती नाही हो. तो ड्युटी हो का रात्र दिवस डोलं फोडून कोण काय डोळा लागतो.
अरे राजा तुम्हाला पगार देतात, मग त्या पगाराची जाणीव तुम्हाला ठेवली पाहिजे.
हो, कसली जाणीव हो? ही टोपी बघा कुठली हवालदाराची आहे काय ही जाणीव ना?
अरे तू टोपी विकून खाल्ली असशील.
हो, ते ते पण बरोबर आहे.
प्रधानजी महाराज, महाराजांचा खून झाला, खून झाला.
महाराजांचा खून झालाय, ठीक आहे, आम्ही पाठवतो.
हो,
सुशीला, तुम्ही अरे अशा वेळेमध्ये त्यांचा कुठल्या दुश्मनाने खून केला?
तुमच्याशिवाय कोणी नाही.
हवालदार असा पुढे,
हो हो, मी बघितली तर
इकडे ये, इकडे इकडे.
हवालदार असा पुढे, महाराजांचा खून कोणी केला?
दादा पुढे
तुम्ही गेला.
तू असा मध्ये महाराजांचा खून कोणी केला?
हो,
काय मला माहिती नाही.
हो, कोणी केला?
प्रधानजीने केली ना असं.
असं कोणी केला? हवालदार, अरे कोणी केला खून?
हो,
हो महाराजांचा आम्ही काय बघितलं नाही, कोणी खून केला नाही.
मी जरा बघितलं हो.
ड्युटी नाही बरोबर केली.
म्हणजे तुम्ही ड्युटीवर नव्हता.
परधानजी महाराज आले होते ना.
ड्युटीवर होतो आम्ही.
अरे राजाने तुमच्यासाठी काय काय केलं?
बरोबर आहे,
तुमच्या मुलाबाळांना शिक्षणाचे पैसे दिले, बरोबर?
बरोबर आहे. हो,
आणि सर्व तुमचं घरदार सांभाळले.
सांभाळलं
हो
एवढी प्रजाला सांभाळून सुद्धा राजाने सर्व काय सांभाळलं होतं.
सुद्धा बरोबर आहे.
आणि असा राजा निघून गेल्यानंतर तुम्ही साले हसताय.
हा हो, आम्ही काय आता
हो, आम्हाला पगारच नाही दिला तो काय करणार?
समजत नाही तुम्हाला.
अरे असा काय म्हणतो, गेल्या महिन्यात तुम्हाला पगार दिला गेला होता.
कमी दिली.
अरे गाढवा, शंभर शंभराच्या नोटाने दिल्या त्या. अरे अरे शंभर शंभरच्या.
असा बोलायचं कधी?
अरे चार दिवसात झाडं कापून घेतली म्हणून मला लावून दे ह्यांचा लेवा.
अरे तू दांडी मारली असती,
तू दांडी मारली.
नाही बा, मी कामा होता.
तू काजूच्या बियाणे गेला होतास म्हटलं, मग तेव्हा तू दांडी मारली होती.
नाही बा, नाही दांडी.
लढताव. हो हो विद्यार्थ्या.
हे आम्हाला पण सोडायला द्या. वायदा तयार
अरे
हा अरे ज्याचे खावे
हो, नीट त्याचं काम करावं
बरोबर आहे.
त्याचं चाकरी करावी नीट.
नीट, बरोबर आहे.
आणि तू आमच्यावरती प्रेमान झालास.
हो विद्यार्थ्या.
अरे तुझ्याच जर समृद्धी असेल तर हो इथं असते.
हा हो, थांब जरा, पाय दोन घे. थांब थांब बाल्या पाजवताई कोयता पाजवताई कोयता. थांब थांब बाल्या पाजवताई कोयता पाजवताई.
हो ना.
अरे हो कोणी चालून आलाय कोयता चालून आलाय ऐका, चालून आलाय ऐका. हो त्याच्या, हो त्या, हो हो हो. काय झालं?
अरे ए, हा काय करतोय?
तो लढाई करतोय.
त्याला येते लढाई?
नाही तो वाल माराय.
ए,
आता आलाय सराय.
तुझ्या जर जमीन असली ना तर हो इथंच तयार.
हा.
अरे दे दबडीच्या भोकाला
हा बोल.
अरे
मला
भाऊ मेला रे. अरे भूत आला का काय?
बोल.
एक भामटराव तुझ्या क्वालिटी
हा हो.
काय आणि तू माझ्याशी लढा करायला चाल तुझ्या सगळ्या तुझ्या होत्या.
अरे करतोय वाट. चाल. अरे रेडा किती माजला तरी मेलू देवाला केव्हा लढा देणार नाही. ए रानडुकरा, त्या समृद्धी हवालदाराकडे का तलवार चालवतोय?
अरे तू नाही
सुन, तू चलता है पानी चलने के बाद, लेकिन आदमी होश में आता है ठोकर खाने के बाद.
हो इधर से.
हो जाता.
होय त्या सारख्या.
ए रानडुकरा, होय दास तयार. त्या दीड चौथ्या हवालदारची काय करतो? हिंमत असेल तर होय दास तयार.
अरे चिमुरड्या, ओठ पिले तर दूध निघेल.
प्रधानजी तेच विचार तुला पाहिजे समजत आहे. होय दास तयार.
हो इधर से.
हवालदार आम्ही येतो.
ए.
माझा गेला.